Good afternoon, everyone, respected principal, teachers, and all my dear friends. Today I am going to tell about Lokmanya Tilak. Lokmanya Tilak was a great freedom fighter of the Indian freedom struggle. He was also called Bal Gangadhar Tilak. Lokmanya Tilak was born on 23rd July 1856 in Ratnagiri, Maharashtra. His father name was Gangadhar and mother name was Parvatibai. During his childhood, Bal Gangadhar Tilak was a brilliant student. He strongly believed that independence is the need and priority of the every Indian. The famous slogan is "Swaraj is my birthright and I shall have it," was given by Bal Gangadhar Tilak. Bal Gangadhar Tilak. Thank you.
Telange Jani.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव तेलंगे जान्हवी. मी आज तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव ह्या छोट्याशा गावी झाला. त्यांच्या आईचे नाव वालुबाई व वडिलांचे नाव भाऊराव साठे हे होते. अण्णाभाऊंचे दोन विवाह झाले होते. त्यांच्या पहिल्या पत्नीचे नाव जयवंता साठे होते. अण्णाभाऊ हे 1.5 वर्ष शिकले. गरिबीमुळे आणि भेदभावामुळे त्यांनी पुढील शिक्षण घेता येलं नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
यानंतर आतार बुशरा.
जरा उभीच राहा तू, उभीच राहा. डायसवर हात ठेवून उभी राहा. हा, सुरू करो. इधर इधर आइए थोडं. हा,
माईक न घेता डायरेक्ट नाव करायचं.
नमस्कार, माझे नाव अत्तार बुशरा आयुब. आपल्या या आदरणीय टिळकांच्या कार्यक्रमानिमित्त लाभलेले अध्यक्ष महोदय, शाळेतील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी व माझे गुरुजन व गावातील आमंत्रित पाहुणे व पालकवर्ग. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या शाळेच्या प्रांगणात कशाकरिता जमलो, एकत्र झालो आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल. तर मी आज लोकमान्य टिळक यांच्या जीवनावर काही वाक्य बोलणार आहे. कृपया आपण शांतपणे ऐकावे हीच विनंती करते. आपण बरेच धारावाहिक पाहतो, नाटकाच्या माध्यमातून किंवा पुस्तक ग्रंथात वाचत असतो की जेव्हा जेव्हा अन्याय व अत्याचार वाढत येतो तेव्हा त्या अन्यायाला दूर करण्यासाठी एक ना एक महान मानव या धर्तीवर अवश्य जन्म घेतो. तसेच एका क्रांती सूर्याचा जन्म महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात चिखलगावमध्ये पंतांच्या घरी बाळ म्हणून जन्माला आले. लोकमान्य टिळक हे 1972मध्ये 10वी पास झाले व पुण्याच्या डेक्कन कॉलेजात प्रवेश घेतला व त्याच कॉलेजात ते BA व LLB झाले. मित्रांनो, आपला भारत देश इंग्रजांच्या चळवळीतून कधी सुटेल हे त्यांच्या मनात भेडसावत होते. म्हणून त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला. 24 जून 1889 रोजी त्यांना टिळकांवर राजद्रोहाचा खटला भरला व त्यांना 6 वर्ष मंडालेच्या तुरुंगात कारावास भोगावे लागले. तरी न डगमगता त्यांनी समाजसुधारणा करण्यासाठी 1989 रोजी वर्तमानपत्रे सुरू केली. भारतीय नागरिकांनी एकत्र यावे व एकीनं काम करावे म्हणून त्यांनी 1893मध्ये प्रथम श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली. इंग्रज सरकारच्या पक्षपाती धोरणांना दूर करण्यासाठी त्यांनी केसरी नावाच्या वर्तमानपत्राद्वारे सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय असा सवाल त्यांनी केला. त्यासाठी त्यांना पुन्हा कारावास भोगावे लागले. हे सत्य आहे. भारतीय नागरिकांनी त्यांनी एकच महान मंत्र दिला, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना केली. गीता रहस्य लिहिले म्हणून त्यांना भारतीय असंतोषजनक ही उपाधी मिळाली. हळूहळू त्यांची प्रकृती बिघडत चालली व त्यांना मधुमेह, हिवताप ही बिमारी झाली. 1 ऑगस्ट 1920ला दुपारी 1:30 वाजता या भारताच्या सुपुत्राला या जगातून निरोप घ्यावा लागला व त्यांची निधनाची वार्ता वाऱ्यासारखी संपूर्ण मुंबईभर पसरली व सगळ्या लोकांनी आपले व्यवसाय काम बंद ठेवून या महान हुतात्म्याला श्रद्धांजली देण्यास दादर चौपाटीवर एकच गर्दी केली. या महान क्रांतिकार्याला मी कोटी कोटी सादर प्रणाम करते व माझे भाषण संपले असे जाहीर करते. धन्यवाद.
धन्यवाद बुशरा. यानंतर शेख सानिया.
बाकी लोग बैठ जाओ, चेयर है पीछे, चेयर निकाल के बैठो उसमें.
देश आजाद कराने की, देश आजाद कराने की जिनमें थी खूब ललक, देश आजाद कराने की जिनमें थी खूब ललक, उनका नाम है लोकमान्य बाल गंगाधर तिलक, लोकमान्य बाल गंगाधर तिलक. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे दोस्तों, मेरा नाम शेख सानिया. आप सभी को मेरा प्यार भरा नमस्कार. लोकमान्य तिलक हमारे भारत देश के प्रसिद्ध नेता थे. उनका जन्म 30 जुलाई 1856 को भारत के रत्नागिरी जिले के चिखलगांव में हुआ था. उनके पिता का नाम गंगाधर पंत तथा माता का नाम पार्वतीबाई था. माता पिता ने उनका नाम केशव रखा लेकिन घर के लोग उन्हें बाल कहते थे। वे बड़े होने के बाद लोकमान्य बाल गंगाधर तिलक के नाम से प्रसिद्ध हुए। हम शेर हैं, शेरों की तरह हंसते हैं। हम शेर हैं, शेरों की तरह हंसते हैं, क्योंकि हमारे दिलों में लोकमान्य तिलक बसते हैं, लोकमान्य तिलक बसते हैं। वे अपनी कक्षा में पढ़ने लिखने में बहुत तेज थे। वे अपनी कक्षा में प्रथम आते थे। उन्हें एक पाठशाला में शिक्षक बन गए। तब स्वाभिमान आंदोलन चल रहा था, वे उसमें शामिल हो गए और स्वातंत्र्य के लिए बहुत कुछ कार्य करें। 1 अगस्त 1920 को उनका स्वर्गवास हुआ। जाते जाते मैं बस इतना ही कहूँगी, भारत की चाय इंडिया की कॉफ़ी, भारत की चाय इंडिया की कॉफ़ी। अगर मेरे भाषण में गलती आई होगी तो मैं चाहती हूँ माफ़ी।
धन्यवाद सानिया. यानंतर शेख सुहाना.
सुहाना.
माननीय मुख्य अतिथि, आदरणीय प्रधानाचार्य, शिक्षक और मेरे प्यारे दोस्तों, मेरा नाम है शेख सुहाना। स्वराज मेरा जन्मसिद्ध अधिकार है और उसे मैं लेकर रहूंगा, ऐसे साहस भरा नारा देने वाले हमारे भारत के महान स्वतंत्रता सेनानी लोकमान्य टिळक। लोकमान्य टिळक हमारे भारत के महान स्वतंत्रता सेनानी थे। उनका जन्म 23 जुलाई 1856 को महाराष्ट्र के रत्नागिरी जिले में चिखली गांव में हुआ था। उनका पूरा नाम बाल गंगाधर टिळक और उनके पिता का नाम गंगाधर टिळक और माता का नाम पार्वती बाई था। वे बचपन से ही मेधावी छात्र थे। वे अन्याय के विरुद्ध थे। उन्होंने पुणे के डेक्कन कॉलेज में अपनी शिक्षा पूरी की। वे वकालत की उपाधि भी प्राप्त की। लोकमान्य टिळक जी ने केसरी और मराठा समाचार पत्रों का संपादन किया। वे समाचार पत्रों के माध्यम से वे लोगों में देश प्रेम और सरकार के विरुद्ध साहस भरा। धन्यवाद।
धन्यवाद सुहाना. यानंतर शेख आझर.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव शेख आझर. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक याविषयी दोन शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. यांच्या आईचे नाव पार्वतीबाई होते व यांचे वडिलांचे नाव गंगाधर टिळक होते. धन्यवाद.
प्रगतीला.
धन्यवाद आदर. यानंतर तुरेवाले नम्रता.
हा, कुठं आहे तिला? झोपले का?
क्रांतीची मशाल पेटवली स्वराज्यासाठी, क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली, स्वातंत्र्याची नवी पहाट लोकमान्यने जनतेला दिली. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, माझे नाव तुरेवाले नम्रता नागनाथ. आज मी आपल्यासमोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखल या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई हे होते. लोकमान्य टिळक हे लहानपणापासूनच हुशार व अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते.